नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune. मित्रांनो, आपण सर्वांनी पुरवठा निरीक्षक भरतीचा फॉर्म या ठिकाणी भरलेला असेल. तर मित्रांनो, आपल्या प्रत्येकाला या ठिकाणी वाटत असेल की ही ड्रीम पोस्ट या ठिकाणी मिळवायची आहे. या पोस्टसाठीचा जो हे जे आहे पेमेंट स्केल तो S10 नावाचा या ठिकाणी पेमेंट स्केल असल्यामुळे बऱ्यापैकी एक चांगलं मानाचं पद, पुरवठा निरीक्षक म्हणजे एक चांगलं मानाचं पद, तसंच या ठिकाणी तहसील कार्यालयामधलं हे अतिशय विशिष्ट असं पद या ठिकाणी मानलं जातं. कारण की मित्रांनो, तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार सोडून इतर कुठलेही पद या ठिकाणी बाहेरच्या परीक्षेद्वारे भरले जात नसतात. मात्र पुरवठा निरीक्षक हे जे पद आहे हे तहसील कार्यालयामध्ये तसंच अन्न पुरवठा विभागात या ठिकाणी हे पद असून या पद मिळवण्यासाठी प्रत्येकाचं स्वप्न आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी फक्त स्वप्न पाहून आपलं या ठिकाणी भागणार नाही. आपल्याला या ठिकाणी या परीक्षेमध्ये साधारणतः किती गुणांचा Cut Off आपला या ठिकाणी काय असायला पाहिजे, नेमकं आपलं जे टार्गेट आहे किती असायला पाहिजे ते प्रत्येक कॅटेगरीनुसार कास्टनुसार या ठिकाणी आपण थोडक्यात पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच ज्यांना या ठिकाणी या व्हिडिओबद्दल किंवा अजून काही प्रश्न असतील असे सर्वजण या ठिकाणी काय मला प्रश्न विचारू शकतात. तसंच मित्रांनो, या टार्गेटसाठी कोणते पुस्तक आपल्याला वाचायचे आहे, नेमकी आपली स्ट्रॅटजी कशी असली पाहिजे याची संपूर्ण माहिती आज आपण या ठिकाणी पाहणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे हा जो पेपर आहे या पेपरचा जो सिलेबस आहे तो आहे अर्धा पेपर 12वी बेसवर आणि अर्धा पेपर आहे तो या ठिकाणी पदवी बेसवर. साधारणतः 200 गुणांची ही परीक्षा आहे आणि 2 तासाचा हा पेपर आहे. एकूण 100 प्रश्नांची संख्या आहे. हे आपल्याला सगळ्यांना काय आहे माहीतच आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी ही जी परीक्षेचं एक टार्गेट आपण पाहण्या अगोदर मित्रांनो, आपली या ठिकाणी पुरवठा निरीक्षकची ऑनलाईन बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि आपण मित्रांनो दिवाळीनिमित्त 26 जानेवारी निमित्त आपण या बॅचला ऑफरसुद्धा दिली होती. ही बॅच आपण 999च्या ऐवजी 500 रुपयामध्ये दिलेली होती. तर बऱ्याचपैकी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अजून जॉईन केली नसेल तर असे विद्यार्थी या ठिकाणी ही बॅच तुम्ही ऑफर जी आहे ती जॉईन करू शकता, जेणेकरून या बॅचमध्ये झालेले सर्व live class, recorded lecture, test series, notes सर्व तुम्हाला काय अवेलेबल होतील. तर आता बघूया की या ठिकाणी कोणत्या कास्टसाठी कुठल्या प्रकारे तुम्हाला टार्गेट असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो 2 मिनिटं फक्त आपण आपल्या बॅचचं थोडं डिस्क्रिप्शन मी सांगतो की जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी काय संपूर्ण मदत होऊ शकेल. बघा, बॅचमध्ये आपल्या लाईव्ह क्लासेस असून रेकॉर्डेड लेक्चरसुद्धा आहेत. हे व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करू शकता. एक व्हिडिओ तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकता. तुमच्याकडे जर आयफोन असेल आयफोनवर बघू शकता, लॅपटॉप असेल लॅपटॉपवर बघू शकता. तसंच मित्रांनो, टेस्ट सिरीज, पुरवठा निरीक्षकच्या टेस्ट सिरीजसुद्धा आपण त्या ठिकाणी फक्त 11 रुपयामध्ये दिलेले आहेत ऑफरमध्ये 26 जानेवारीच्या. या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर कदाचित ऑफर अजून झालेली नाही आहे. तुम्ही आजच्या तारखेमध्ये सुद्धा ज्यांनी जॉईन केली नाही, आपण 27 तारखेपर्यंत ऑफर दिली होती. आज तुम्हाला जर असेल तर तुम्ही OOAcademy पुणेच्या ॲपवर जाऊन ती टेस्ट सिरीज जॉईन करू शकता.
तसंच मित्रांनो बॅचमध्ये सर्व विषयाच्या नोट्स तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहेत. तसंच जेवढे तुमचे टॉपिक आहेत त्या सगळे टॉपिक या बॅचमध्ये तुम्हाला काय अवेलेबल करून दिलेले आहेत. ही बॅच जॉईन करून घेण्यासाठी हा जो नंबर आहे तुमच्यासमोर याच्यावर तुम्ही कॉल करायचा किंवा 8010457760 या नंबरवर तुम्ही कॉल करून माहिती मिळवायची आहे किंवा OOAcademy Pune नावाचा ॲप डाउनलोड करायचा आहे. तर बघूया मित्रांनो, या ठिकाणी हे जे तुमचं ड्रीम पोस्ट आहे तर या ड्रीम पोस्टमध्ये MPSC सहित संपूर्ण महाराष्ट्रातली जी जनता आहे त्यांचं नजर या पदाकडे लागलेली आहे. किती संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेची नजर या पदाकडे लागलेली आहे. तुम्ही या पदासाठी बघू शकता की ही जी परीक्षा आहे या परीक्षेमध्ये साधारणतः ओपन गट, तर या ठिकाणी आपण ओपन गटाच्या अगोदर आपण SC गट बघूया. प्रत्येक कास्टमध्ये साधारणतः 4 प्रकारचे गट असतात. म्हणजे आता SC असेल तर SC मध्ये महिला असेल, नंतर या ठिकाणी स्पोर्ट्स पर्सन असेल, नंतर या ठिकाणी माजी सैनिक, सॉरी पहिले माजी सैनिक एक्स सर्व्हिसमॅन असेल, नंतर स्पोर्ट्स पर्सन असेल, नंतर या ठिकाणी पार्ट टाइम या ठिकाणी प्रोजेक्ट अफेक्टेड किंवा पार्ट टाइम जे वर्कर आहेत अंशकालीन ते त्या ठिकाणी असणार आहेत. तर साधारणतः आपण या ठिकाणी महिला या ठिकाणी जनरल या ठिकाणी महिला म्हणजे फिमेल, एक्स सर्व्हिसमॅन, स्पोर्ट्स आणि प्रोजेक्ट अफेक्टेड यांचं आपण एक थोडक्यात आढावा घेऊन ही माहिती या ठिकाणी पाहणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी SCच्या अगोदर जो Cut Off लागत असतो तो असतो ST. आता बऱ्याच विभागामध्ये STच्या जागा नाहीत आणि काही विभागामध्ये जागा आहेत. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, ज्या विभागामध्ये जास्त जागा आहेत सहसा त्या विभागामध्ये या ठिकाणी जे 6 विभाग आहेत प्रत्येक विभागाचा जो Cut Off आहे तो वेगवेगळा लागणार आहे. पुणे विभागाचा जो Cut Off आहे तो साधारणतः तो इतर विभागापेक्षा कसा असणार आहे, हाय जाणार आहे. त्यामुळे मी इथं तुम्हाला जे आकडे देणार आहे हा एक अंदाज आहे, नेमकं या स्कोअरपेक्षा जास्त स्कोअर तुमचा असणं आवश्यक आहे. कारण की तलाठी भरती नुकतीच या ठिकाणी झालेली आहे. जे तलाठी भरतीमध्ये वेटिंगमध्ये राहिलेले विद्यार्थी आहेत सगळ्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म मित्रांनो भरलेला आहे. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की या ठिकाणी टार्गेट किती ठेवायचं, नेमकं आपल्याला कोणत्या अभ्यासाच्या दिशेनं जायचं, त्याच्यासाठी हा खास व्हिडिओ मी या ठिकाणी काय घेऊन आलेला आहे की नेमकं तुम्ही इतकं टार्गेट ठेवा म्हणजे तुमचं त्या ठिकाणी काय सिलेक्शन फिक्स होऊ शकेल. तर मित्रांनो ST या कॅन्डिडेटसाठी मिनिमम तुमचं जे टार्गेट आहे 140 ते 150च्या आसपास या ठिकाणी तुमचं टार्गेट हे या ठिकाणी काय असायला पाहिजे, 140 ते 150. लक्षात ठेवा, पुण्यासारख्या ठिकाणी 150 तुमचं टार्गेट लागू शकतं, बाकी ठिकाणी तुमचं 140चा स्कोर या ठिकाणी येऊ शकतो. आता फिमेलसाठी जर म्हणसाल तर मी या ठिकाणी फिमेलसाठी 140चं टार्गेट आहे, माजी सैनिकचं या ठिकाणी 130चं टार्गेट या ठिकाणी काय तुमचं असणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा, ST 140, फिमेलचं 150, 140 आणि एक्स सर्व्हिसमॅन एक्स या ठिकाणी 130, प्रोजेक्ट अफेक्टेड या ठिकाणी 140 आणि स्पोर्ट्ससुद्धा 140 या ठिकाणी तुमचं टार्गेट त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. नंतर आता पुढची कॅटेगरी आहे SC. आता ही जी SC category आहे, SC कॅटेगरीसाठी मिनिमम टार्गेट तुमचं 150 to 160, किती 150 to 160 या ठिकाणी असणार आहे. म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी 160 प्लस तुमचं लागणार आहे, 160 पेक्षा खाली अजिबात तुमचा स्कोअर जाणार नाही, म्हणजे जाणार नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी फिमेलसाठी 150 ते 140, फिमेलसाठी 140 पर्यंत तुमचं काय टार्गेट येऊ शकतं. नंतर या ठिकाणी मित्रांनो पुढची जो गट आहे तो आहे SBC. SBC जो गट आहे, या SBC गटामध्ये मित्रांनो तुमचा जो टार्गेट आहे ते कमीत कमी 160 ते 170 किंवा 168च्या आसपास या ठिकाणी तुमचं काय टार्गेट असणार आहे. किती? 160 ते 168च्या आसपास या ठिकाणी टार्गेट असायला पाहिजे. आणि फिमेलसाठी जर म्हणसाल तर 150 प्लस या ठिकाणी तुमचं काय टार्गेट असणार आहे. तर या ठिकाणी STचं जे टार्गेट आहे फिमेलचं 140 आणि यांचं 144 पर्यंत या ठिकाणी काय जाऊ शकतं. तर हे डिपेंड करते की तुमच्या कॅटेगरीमध्ये जागा किती आहेत, अजून याला डिपेंड करणार आहे की तुमचं त्या ठिकाणी पेपर कशा प्रकारे आलेला आहे. अशा 2-3 गोष्टी या ठिकाणी काय डिपेंड करत असतात कट ऑफसाठी. नंतर SBC नंतर मित्रांनो OBCच्या अगोदर या ठिकाणी आपण जे NTA, NTB, जे VJA, NTB, NTC आणि NTD यांचं टार्गेट जर बघितलं तर यापैकी NTB आणि NTD यांचं जे स्कोअर कट ऑफ आहे तो साधारणतः 2 ते 4 मार्क खाली लागणार आहे. किती? 2 ते 4 मार्क खाली लागणार आहे. तर या ठिकाणी यांचा सुद्धा सेम कट ऑफ 162 ते 170, सॉरी 162 ते 170च्या दरम्यान या ठिकाणी कट ऑफ लागणार आहे. म्हणजे समजून चला की ज्या विद्यार्थ्यांचा NTचा 160 पेक्षा जर कमी स्कोअर येत असेल तर समजून चला तुमचा अभ्यास अजून वाढवायचा आहे, तुम्हाला त्याच्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणं आहे, तुम्हाला तुमचा स्कोअर चेक करणं आहे. जोपर्यंत तुम्ही स्कोअर चेक करणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की नेमकं तुमचं टार्गेट किती असायला पाहिजे. तर मित्रांनो 162 ते 170 पर्यंत तुमचा या ठिकाणी स्कोअर असायला पाहिजे. फिमेलसाठी 150 प्लस या ठिकाणी तुमचा काय कट ऑफ जाणार आहे. नंतर मित्रांनो आता OBCसाठी जर या ठिकाणी आकडा धरसाल तर 170 ते 178, किती? 170 ते 178 या ठिकाणी OBCचा आकडा आहे. फिमेल म्हणसाल तर 160, माजी सैनिक म्हणसाल तर 150च्या आसपास या ठिकाणी काय आपला कट ऑफ असणार आहे. तर अशा प्रकारे OBCचा कट ऑफ आपण बघितला. नंतर आहे ओपन.
ओपन कॅटेगरीसाठी मित्रांनो कमीत कमी 180 ते 188, किती 180 ते 188 या ठिकाणी Cut Off काय लागणार आहे. कमीत कमी 180 ते 188च्या आसपास Cut Off लागणार आहे. त्याच्या खाली Cut Off हा कुठल्याही हालतीमध्ये येऊ शकत नाही. फक्त एवढंच आहे की एखाद्या ठिकाणी एखाद्या विभागामध्ये 180चा लागू शकतो आणि पुण्यासारख्या विभागामध्ये तर 188च लागणार आहे, कारण की संपूर्ण महाराष्ट्रातून अर्ज आलेले आहेत. आपण तलाठीचा Cut Offचा त्या ठिकाणी बघितलंच की नेमकं काय झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा Cut Off लागणार आहे. लक्षात ठेवा, मी जे हे मेन आकडे सांगितलेले यांच्यापेक्षा 10 मार्कानं या ठिकाणी जे स्पोर्ट्स पर्सन आहेत, माजी सैनिक, माजी सैनिकपेक्षा स्पोर्ट्स पर्सन 10 मार्कानं काय असतात, कमी असतात. तर अशा प्रकारे या गटाचा झालेला आहे. आता तुम्ही जर म्हणसाल या ठिकाणी जो गट आहे दिव्यांग गट, तर दिव्यांग गटासाठी Cut Off किती असणार आहे? तर मित्रांनो दिव्यांग गटासाठी 150 प्लस Cut Off असणार आहे. किती? दिव्यांग लोक आणि अनाथ गटासाठी 150 पेक्षा जास्त या ठिकाणी Cut Off असणार आहे. कुठलीही महिला जरी असेल, फक्त SC आणि ST महिला जर सोडलं तर या ठिकाणी SC ST महिलांचा Cut Off हा 140 पेक्षा जास्त असेल आणि OBC महिलाचा जो Cut Off आहे हा तो 160 पेक्षा जास्त असेल आणि ओपन महिलांचा जो Cut Off आहे कदाचित मे बी 162 164च्या आसपास या ठिकाणी काय जाऊ शकतो. तर अशा तऱ्हेने मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी काय तयारी करायची आहे. आता प्रश्न आहे की तुम्हाला कोणते पुस्तकं वाचायचे आहेत, तर तुम्हाला या ठिकाणी कुठलंही टेन्शन घ्यायची गरज नाही, तुम्ही बॅच जॉईन करू शकता. आता हे जे मराठी इंग्रजी यांच्यासाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक या ठिकाणी वापरू शकता. GK साठी डबल अकॅडमीला 12,000 वन लायनर प्रश्न तयार केलेले आहेत. किती? 12,000 वन लायनर प्रश्न तयार केलेले आहेत. एका एका वाक्यामध्ये महाराष्ट्राची राजधानी कोणती, उपराजधानी कोणती, डॅश डॅश डॅश, त्या त्या फक्त एक एक शब्दाचं उत्तर आहे. तर ते तुम्ही या ठिकाणी इझिली जाऊ शकतात. तसंच मित्रांनो GK साठी टोटल आपण 6000 MCQ तयार केलेले आहेत. किती? 6000 MCQ केलेले आहेत. हे पुस्तक सुद्धा या ठिकाणी वापरून तुम्ही या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स वाढवू शकता, जेणेकरून GKचा आवाका भरपूर आहे. बऱ्याच जणांना वाटते की जिथे is marks perfect आहे, GK माझं परफेक्ट आहे, मात्र असं परफेक्ट कोणाचंही काही नसतं. तर तुम्ही त्या GKसाठी 6000 MCQची तयारी करून जास्तीत जास्त तयारी करू शकता. बाकी मित्रांनो भौतिक चाचणी आणि अंकगणित याच्यासाठी नोट्स आपल्या तयार आहेत, मराठी व्याकरणसाठी नोट्स तयार आहेत. या सगळ्या नोट्स जर बॅच जॉईन केली तर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आणि टेस्ट सिरीजसुद्धा फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी GKसाठी तात्याचा ठोकळा आणू शकता, याच्यासाठी बाळासाहेब शिंदे आणि बौद्धिक चाचणीसाठी तुम्ही सतीश वशे सरांचं पुस्तक किंवा यांचं पुस्तक वापरू शकता. तुम्ही सचिन ढवळे सरांचे पुस्तकं तुम्ही या ठिकाणी काय यूज करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण ही जी माहिती पाहिली, या माहितीबद्दल जर आपण संतुष्ट असाल तर पटापट कमेंट्स करायचे आहे. लक्षात ठेवा, हा एक अंदाज आहे की जेणेकरून तुम्हाला कळालं पाहिजे की what is the target, म्हणजे तुम्हाला तुमचं गोल ठरवता येणार आहे. काय ठरवता येणार आहे? गोल ठरवता येणार आहे आणि त्याच्या पुढे तुम्हाला काय या ठिकाणी पळत जायचं आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ इथेच मी थांबवतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.